हम बॉलीवुड पार्क में आए और हमारा फ्यूज ही उड़ गया.
जादू. शूटचा लोकेशन वेगळा असतो.
ये आधा अधूरा ट्रक भी पूरा बनाया गया ग्राफिक्स के माध्यम से.
अच्छा, आप किधर से आए हो?
रांची, झारखंड.
झारखंड, रांची, मतलब MS Dhoni. बघा, शाहरुख खान. सर्व इथे कॉस्ट्युम वगैरे ठेवलेले आहेत. हा, बघ. काही असे नगाडे मोठे मोठे. बस बस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई फिल्म सिटीची टूर करणार आहोत, म्हणजे दादासाहेब फाळके चित्रनगरी. या व्हिडिओची स्टार्टिंग मी करतोय प्रभादेवीमधून. त्याचे कारण असे की हा व्हिडिओचा फिल्म सिटी टूरचा दुसरा भाग आहे. आपण जे फिल्म सिटी टूरला गेलो होतो ती 3 तासाची टूर होती आणि व्हिडिओ करता करता असं लक्षात आलं की खूप मोठी व्हिडिओ होणार आहे आणि सर्व गोष्टी दाखवण्यासाठी गरजेच्या आहेत ज्या कापू पण शकत नव्हतो. म्हणून मी घरी आल्यावर समजलं तर मला ही व्हिडिओ 2 भागामध्ये होऊ शकते, म्हणून मी प्रभादेवीमधून शूट करतोय. पहिला भाग नक्की बघा, कारण पहिल्या भागाच्या नंतरचं हे कंटिन्युएशन आहे आणि पहिला भाग तुम्हाला खूप आवडेल. जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्या भागाची माहिती थोडक्यात सांगतो. या फिल्म सिटी टूरची जी किंमत आहे टूरसाठी ती 999 रुपये आहे. फॉरेनरसाठी 3000 रुपये आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण तिकीट काढू शकतो. goregaon स्टेशनपासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. goregaon पासून या ठिकाणी BSTची बस पण जाते. आपण पर्सनल रिक्षा पण करू शकतो. या टूरमध्ये आपण जास्तीत जास्त गोष्टी आपल्याला बघता येतात, म्हणजे लोकेशनच्या सेटवरती नेतात, व्हिडिओ movie कसा शूट केला जातो, कशा प्रकारे आपल्याला दिसते, कशा प्रकारे खरी रियालिटी असते, हे सर्व तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेलच. जर नाही बघितलं असेल तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता मी या व्हिडिओला सुरुवात करतोय आणि हा फिल्म सिटी टूरचा दुसरा भाग आहे. पहिला भाग बघितला नसेल तर नक्की बघा. चला आता आपण इकडलं बाहेरचं बघून झालं, आता आपण बसमध्ये बसतोय आणि पुढच्या ठिकाणावरती निघतोय.
ये प्यारा सा एक और बोर्ड जिसका नाम है एंजमॉल शाइन इंडिया, एक ऐसा प्रोडक्शन हाउस है जो बिग बॉस को स्पॉन्सर करता है. मराठी, हिंदी, मलयालम ऐसे 3 लैंग्वेज के बिग बॉस इस filmcity के अंदर चलता है. ओके, जैसे राइट टर्न मारेंगे आपको लेफ्ट साइड में आपको मलयालम इंडस्ट्री के सुपरस्टार नजर आएंगे जिनका नाम है मिस्टर मोहनलाल जी, जिनका बिग बॉस सीजन 5 कुछ महीनों पहले यहाँ पर चल रहा था, अभी जो खत्म हो चुका है. सोच सकते हो उन्होंने फिलहाल के लिए रोड पे ऐसा बोर्ड लगा है सिटी हॉस्पिटल करके. कोई एंगल से सिटी हॉस्पिटल लग नहीं रहा, पर टीवी पे जरूर निकल समझ में आ जाता है कि है.
हाँ, city hospital.
यहाँ पर एक अभी आज रात को एक अवार्ड फंक्शन होने वाला है.
23rd Indian Television Academy Award.
Okay, the 23rd Indian Television Academy Awards मतलब ITA award.
IT.
Okay, yes, आज 23वां इनका मतलब है सीजन.
हाँ.
अभी सर फिलहाल के लिए आज काफी लोग आने वाले हैं सेलिब्रिटीज. धीरे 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 अभी का सेटअप 4-5 दिनों के बाद आज कंप्लीट हुआ है.
Star plus.
तो कुछ देर में कलर्स चैनल की पेशकश, इस सीरियल का नाम है डोरी, जो बनारस के एक प्यारे से बच्चे की कहानी. जब ये एक्चुअली ये बहुत कम दिनों में ज्यादा फिल्म पाने वाली सीरियल है अब तक के सीरियल में, अगर हिस्ट्री में देखा जाए, क्योंकि इसका थोड़ा सा स्क्रिप्ट, थोड़ा सा कंटेंट बहुत अच्छा है. Because पुराने मेंटालिटी के कुछ लोग होते थे जो बच्चे पैदा होने के बाद इसे मार देते थे, कहीं पे फेंक देते थे, कहीं छोड़ देते थे. उसकी थोड़ा अवेयरनेस बढ़ाने के लिए एक्चुअली सीरियल को बढ़ाया गया है. तो ये काफी लोग इसे पसंद कर रहे हैं और थोड़ा सा स्ट्रॉन्ग वुमन के तौर पे इसको लड़की को प्रेजेंट किया गया इस सीरियल के दौरान. तो लेफ्ट साइड में एक प्यारा सा बोर्ड, ये डोरी कलर्स चैनल की पेशकश. इसकी सीरियल की शूटिंग अंदर की तरफ से, तो उसकी जस्ट अपोजिट साइड में अनुपमा सीरियल की शूटिंग चलती
हे बघा, आता आपण चाललो आहोत बॉलिवूड पार्कमध्ये, जे फिल्म सिटीतर्फे बनवण्यात आलेलं आहे, जे टूरमध्ये आलेल्या लोकांसाठी. इथे आपलं ID द्यायचं आहे.
है. Thank you, thank you so much, thank you ma'am, thank you so much.
हे बघा, आपण इथे आतमध्ये आल्या आल्या पहिलंच आपल्याला दिसलेलं आहे पोलीस स्टेशन प्रतापनगर, जे उदयपूरसाठी कुठल्या तरी याच्यामध्ये वापरलं होतं. या ठिकाणी बघा ही वॉल आहे जिकडे ऑलमोस्ट सगळे सेलिब्रिटी दाखवलेले आहेत. फक्त सलमान खान, सलमान आणि ऐश्वर्या बाजूबाजूला ठेवले आहेत, ते व एकदम बाजूबाजूला. वरती शाहरुख खान, अजय देवगण. वाव, माझा आवडता movie वास्तव. आता आपण इथे आत जाऊया, कुठलं तरी महलसारखं दिसते. हे बघा, सर्व इथे कॉस्ट्युम वगैरे ठेवलेले आहेत.
अच्छा, बॉलीवुड पार्क में आपका स्वागत है. यहाँ पे आपके 3 शो होंगे. पहला शो होएगा आपका क्रोमा, उसके बाद में आपको बताया जाएगा 7D का शो कब होने वाला है, लाइव क्रोमा शो वो कब होगा वो आपको उसमें क्रोमा में 7D में बता दिया जाएगा. उसके बाद तब तक के आपका ब्रेक रहेगा. अभी आपको जाना है सीधा 7D की तरफ, वैक्स म्यूजियम.
अरे का टुकु टुकु देखा था, हमको पहचाना नहीं क्या? हम पीके हो पीके. अरे हम बॉलीवुड पार्क में आए और हमारा फ्यूज ही उड़ गया. अरे हम बहुत धमाल मस्ती होता है. हाँ
अरे आपका movie इतने बार देखा है ना, सबसे ज्यादा आपका movie मैं लगाता हूँ और घर में झगड़ा होता है, कितने बार देखेगा.
क्या? अरे क्या बात कर रहे, thank you thank you thank you. <laughs> क्या बात है, क्या, thank you sir, thank you.
कुछ जादू रहेगा तो हमको भी दे दो.
एक फोटो ले ला, फोटो ले ला, सेल्फी ले ला, आइए प्लीज कम.
हाँ ठीक है, लेता हूँ. ठीक है नसीरा.
मार दे खचा दो चार फोटो,
हाँ, खच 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 खच.
अच्छे से फोटो खराब करना.
हाँ <laughs> thank you thank you.
हाँ बोलते हैं.
चलो bye.
Thank you, nice meet you, please come.
चला आपण इथे आता आतमध्ये जाऊया.
हे जादू राहुल.
हां, जादू जादू. इथे सर्व सगळे कॅरेक्टर सगळे कोण ना कोण ठेवलेले आहेत.
ए क्रिश पण आहे.
ओ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
ए क्रिश क्रिश.
इथे क्रिश आहे, इथे नरेंद्र मोदी, इथे आहेत सचिन रमेश तेंडुलकर, KBC, Amitabh Bachchan.
ए केबीसी. ए केबीसी
आणि इथे धनश्री आता KBCच्या सेटवरती बसलेले आहे. इथे बघा अमिताभ बच्चन आहे. आणि पहिला प्रश्न आहे, तुला पटकन उत्तर द्यायचं. 17 7 किती?
हे मग माझाच प्रश्न आहे धन्नो.
<laughs> नापास. चल 0 रुपयामध्ये बाहेर चल. हा, इथे बघा बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचे तिकडे पुस्तकांची पूर्ण लायब्ररी दाखवली. या ठिकाणी सर्व इथे अण्णा हजारे आहेत, उपोषणाला बसले आहेत. आणि इथे पूर्ण हा फोटो सेक्शन आहे. हे बघा बॉलिवूड इंडिया सिनेमा.
इंडियन बॉलिवूड या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि या टूरमध्ये हे सर्व आपण एन्जॉय करू शकतो. आपण या फिल्म सिटीची टूर करतोय. काही इनडोअर आउटडोअर सर्व आपल्याला इथे शूटिंग बघता आले का. भरपूर सारे गाडीच्या आतून होते, काही गाडीच्या बाहेरून होते. इथे असं पण आहे की बॉलिवूड थीम पार्क म्हणजे आतमध्ये गोष्टी क्रिएट केलेल्या आहेत, म्हणजे ज्या टूरमधल्या लोकांसाठी सर्व तिकडे अनुभवता आलं पाहिजे. मग इथे आतमध्ये आता इथच्या हा एक सेक्शन आहे, ह्याच्या पुढे काहीतरी डान्स वगैरे सर्व आहे. त्याच्यानंतर ना म्हणजे जेल वगैरे सर्व काय काय दाखवलेलं, आपण तिकडे पण जाणार आहेत आणि तिकडे जाण्याची मला ॲक्च्युली उत्सुकता पण आहे.
हाय.
हे बघा इथे अशी रोड वगैरे दाखवलेलं आहे. असं वाटलं नाही मला की goregaon मध्ये आलो आहे म्हणून. इथे असे सिरियलचे वगैरे असे शूट होतात आणि अशी ही बिल्डिंग असते आणि इथे असे रस्ते वगैरे काही गाड्या वगैरे जात असतात. उदाहरणार्थ ही बघा ही बग्गी. आणि हे बघा इथे हा बॉलिवूड कॅफेटेरिया आहे. इथे आतमध्ये जाऊन तुम्ही सर्व काही खाऊ पिऊ शकतात. बघूया आतमध्ये जाऊन नंतर तिकडे रेट वगैरे काय आहे तो. इथे वॉशरूम पण आहे जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी. आणि इथे हे पिके आहेत, यांच्याबरोबर सर्व फोटो काढतात. मित्रा आतापर्यंत तुला कसं वाटलं?
लय मस्त एकदम.
आणि ह्याच्या हे तू पहिल्यांदा आला की?
हो, पहिल्यांदा आलो.
आणि तुम्ही कुठून आलेत?
आम्ही चाळीसगाव
चाळीसगाव, म्हणजे खास फिल्म सिटीची टूरसाठी तुम्ही आलेत.
याच्यासाठी आलो.
ओके ठीक आहे, thank you. नाव का तुझं?
माझा आशिष जैन.
Ashish Jain. Okay enjoy. आम्ही आता इथे कॅफेटेरियाजवळ आलो आहे. तुम्हाला दाखवायचं म्हणजे हे बॉलिवूड कॅफेचे हे रेट्स आहेत. उदाहरणार्थ सँडविच 160 रुपये, व्हेज फ्राय राईस 170, veg fry rice ठीक आहे. मॅगी बघा 120 रुपयाला, पनीर चिली 199 रुपये. चला आपण खाऊया. नाही आम्ही इथे पनीर चिली ऑर्डर केली 199 रुपये. हे तिकडे दाखवायचं आहे ना? ओके. आता आपली इथे पनीर चिली ऑर्डर केली, ती पनीर चिली आलेली आहे.
आपण स्वतःच पण खाणं कॅरी करू शकतो, म्हणजे बाहेरून आपण.
हां हां, म्हणजे आमच्या टूरमधले काही काही असे आहेत ज्यांनी स्वतःचं कॅरी केलेलं आहे, पण आपल्याला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे आपण आणू शकलो नाही. बघ त्याची टेस्ट बघ कशी वाटते.
<laughs>
टेस्ट
ओके, नाही एवढी मला नाही आवडत.
एवढी नाही. हे बघा, हे अशा प्रकारचे सर्व शूट असतात. आणि हे बघा हे असे नगाडे मोठे मोठे, बस बस असे मोठे नगाडे. आणि हे बघा हे इथे अशा या स्टेप्स केलेल्या आहेत, या स्टेप्सवरून हे बघा वरती इथे जाऊ शकतो, म्हणजे असं महल टाईप वगैरे असं, पण स्ट्रक्चर एकदम भारी केलेलं आहे. हे बघा इथे फोटोग्राफी वगैरे करू शकता. ते बघा झुंबर वगैरे मस्त लावलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे की एखादा समजा शूट असेल त्याचे लोकेशन वेगळे वेगळे असतात. समजा एक इथे झाला, एंट्रीचा भलत्याच ठिकाणी असेल, रस्त्यावरून येणारा भलत्याच ठिकाणी असेल. हे बघा समोर एक वेगळं आहे आणि या बाजूला एक वेगळं आहे. असं साऊथसारखं काहीतरी वाटतंय. हे बघा गेस the Bollywood celebrity. चल याच्यामधले कुठले तरी दोनच ओळख, मी बघतो थांब.
ही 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 आहे ही कंगना आहे, कंगना आणि काजल.
जॅकी श्रॉफ, कंगना, ही बघ करिश्मा, ही कतरीना कैफ वाटते आहे, संजय दत्त.
ही आली आहे.
कुठली? अच्छा, ह्या बा असं मी दिसायचो.
एक.
अरे शपथ, ये हात मुझे दे दे ठाकूर. हा, हे बघा, हे ते असं सीन असतो जिकडे आपले हात वगैरे टांगलेले असतात. ह्याच्या बाजूला इथे बघा गोलमालमधली बाईक आहे, 4-5 सीटची बाईक. आणि या ठिकाणी बघा सर्व ओल्ड सिनेमाचे सर्व इथे सर्व पोस्टर वगैरे लावलेले आहेत. इथे बघा थ्री इडियटमधले ते सीट आहे. हा, आणि हा बघा हा जेल, इथे आतमध्ये राहून ते आपण कैदी बरोबर बोलतो वगैरे. अशा प्रकारचे महल असतात आणि त्याचा हा एंट्री वेगळा असतो, शूटचा लोकेशन वेगळा असतो. आणि हे एकंदरीत मस्त बनवलेलं आहे एकदम. आणि तिकडे आपण वरती बघू शकतो, धनश्री तिकडे वरती गेलेली आहे. हा, तर आपण क्रोमा स्टुडिओमध्ये आलेलो आहे. हां, मे बी इथे सांगणार की कसं शूट करतात, कशा प्रकारे शूट केलं जाते, कारण ते बघा पूर्ण तिथे पाठी प्लेन बॅकग्राऊंड आहे आणि हे सर्व बसण्याची वगैरे सुविधा आहे. मस्त आहे.
गणपति बप्पा मंगल मूर्ति आवाज की दुनिया के दोस्तों, बॉलीवुड पार्क के माध्यम से संजय वर्मा का प्यार भरा नमस्कार।
मोरया मोरया,
और यहाँ के माहौल को बताने से पहले, ये फिल्मी नगरिया है, फिल्मी धाम है। ओम फिल्माय नमः, ओम सिनेमाय नमः, ओम लाइट कैमरा एक्शन नमः। तो क्या है कि यहाँ के माहौल को बताने से पहले आपके लिए बोलना चाहूंगा, जो अपने आप से प्यार करते हैं, सही मायने में बॉलीवुड से प्यार करते हैं, टैलेंटेड होते हैं, टैलेंट से प्यार करते हैं, अपने शौक से प्यार करते हैं, वो आप हैं। एक बार अपने लिए भी थोड़ी ताली बजा दो। जो शूटिंग कर रहे हैं वो चुटकी बजा सकते हैं, शूटिंग करते रहिए, कोई बात नहीं। और ऐसा लगता है जैसे रियलिटी शो की शूटिंग होती है, ऐसी होती है। ऑडियंस में प्यारी प्यारी ऑडियंस आप जैसी बैठी होती है। देखा होगा KBC Indian Idol Kapil Sharma, देखा ना, उसमें ऑडियंस बैठती है तो एक साथ ताली बजाती है, एक साथ हंसती है। यहाँ पे लोग आगे पीछे हो रहे हैं। वहाँ एपिसोड अच्छा बनाना होता है, इसीलिए कैमरे के पीछे डायरेक्टर होता है, वो सबको इशारा करता है कि ये हाथ का इशारा किया आपको बाबा बोलना है, क्या बोलना है, ये हाथ का इशारा किया आपको क्लैपिंग करनी है।
वा वा.
तो वही 1 मिनट की एक्टिंग आपके साथ हो जाए, सही लगेगा? यस। अर्ज किया है ये आज बाबा, जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, वरना वो आदमी चुप रहे। उस फिल्म को यहाँ तरीके से जोड़ा जाता है। इस जगह को कहते हैं पोस्ट प्रोडक्शन। क्या बोलते हैं यहाँ? तो यहाँ मैं खड़ा हूँ, ये क्रोमा है। क्रोमा में हरा और नीले रंग का पर्दा इस्तेमाल होता है, क्योंकि हमारे शरीर में कहीं भी हरा और नीला कलर नहीं होता।
अच्छा, हे बघ कसं असते.
हा.
अरे बापरे, शूटिंग बघ कसं होतं ते. लोकेशन आपल्याला वाटतात की त्या ठिकाणी शूट होते, पण ॲक्च्युली बघा असं असते बघा, सगळं प्लेन असते आणि खरं ते ग्रीनवरती पळत असतात. भारी, नवीनच काहीतरी बघायला मिळालं. अरे बापरे, मस्त. पोस्ट प्रोडक्शन दंगल, दंगल movie. हां बघ, हां
भाई ये दंगल पूरी ग्रीन स्क्रीन पे होता है।
हे बघ माझा आवडता पिक्चर. ही चोरी मला खूप आवडली.
पुष्पा झुकेगा नहीं साला, इस फिल्म का जंगल मिलेगा नहीं सारा का सारा। ये जंगल बनाया गया है, आसमान का शॉट, पहाड़ियों का शॉट, हरी भरी वादियों का shot, fighting scene, stunt scene जो भी है सबको जोड़ा गया है। ये आधा अधूरा ट्रक भी पूरा बनाया गया है ग्राफिक्स के माध्यम से।
अच्छा,
बड़े बड़ी फिल्मों में छोटी छोटी सीन की बातें होती रहती हैं। स्पाइडरमैन, शक्तिमान, ही मैन, कृष्ण जैसे कलाकार भी इसी टेक्नोलॉजी के माध्यम से अपनी कला का प्रस्तुतिकरण करते हैं।
<laughs>
ये सही चीज है। हमारी रामलीला वहीं से ही क्यों करते हैं,
पता है।
पर थोड़ी सस्ती थी।
तो यह है क्रोमा, यानी जो फिल्म को सुंदर बनाने के लिए चार चीजें जरूरी हैं। पहली हो गया क्रोमा, दूसरी होगी खासियत डबिंग। जब थिएटर में फिल्म देखते हैं तो चाहे फिल्म कितनी अच्छी आ रही है, अगर उसमें आवाज धीमी धीमी आ रही है, समझ में नहीं आ रही है, तो फिल्म बेकार है।
आता ते दाखवत आहेत की मूवीमध्ये छोट्या छोट्याशा वेगवेगळ्या सीनसाठी आवाज कसे काढले जातात, तेही टाकाऊ गोष्टीपासून.
तो बाद में कोकोनट शेल जो एक वेस्ट मटेरियल ही है हमारे लिए, इसको यूज़ करके हम हॉर्स राइड जो हम करते हैं उसकी आवाज़ हम निकाल सकते हैं। Let's consider एक बहुत प्लेन और हार्ड सरफेस के ऊपर अगर ये हॉर्स राइड कर रहा है तो it can be like this. Yes please.
Coconut shell से कर रहा है।
तो मित्र वेस्ट मटेरियलपासून movie मध्ये कुठल्या कुठल्या सीनचे आवाज कसे काढले जातात ते दाखवतोय.
यस, इसे हम इंडियन लैंग्वेज में जुगाड़ भी बोल सकते हैं, लेकिन जुगाड़ करने के लिए भी एक कन्विक्शन और एक क्रिएटिव माइंड चाहिए, वो इन फॉली आर्टिस्ट के पास होता है, क्योंकि आप उनको शायद तीन चीज़ें दो और उनको अगर बोलो आपकी तीन चीज़ों का यूज़ करके पूरी फिल्म के अंदर के सारे साउंड आपको क्रिएट करना है.
भारी. इकडे आमच्यासोबत हे अमिताभ बच्चन काका आहेत. काका, नाम क्या आपका?
अशरफ अली,
अशरफ अली. और आप किधर से आए हो?
रांची, झारखंड।
झारखंड, रांची, मतलब MS Dhoni.
हाँ हाँ हाँ।
अच्छा, कैसा लगा आपको ये?
ये प्रोग्राम थोड़ा ठीक लगा, प्रोग्राम ठीक लगा, लेकिन इधर का जो सिस्टम है वो हैदराबाद के सामने फीका है।
हाँ हाँ, क्योंकि आप रामोजी फिल्म सिटी जाके आए हो, तो वो कैसा था?
हाँ हाँ हाँ, वो बहुत बढ़िया, बहुत अच्छा। वहाँ बहुत कुछ दिया हुआ देखने उखने के लिए, वो अच्छा है। यहाँ मामूली सा है।
ओके, मुझे वहाँ जाने की तमन्ना है, देखता हूँ कब ठीक है, ठीक है, thank you.
एक बार जाओ ज़रूर, इससे अच्छा लगेगा। हाँ देखो, आ जाइए।
मे बी इथे डान्स, सिंगिंग वगैरे सर्व होणार आहे. आप कहाँ से आए हो?
मैं गुजरात अहमदाबाद से।
गुजरात अहमदाबाद से, खास मतलब मुंबई फिल्म सिटी देखने के लिए.
हाँ,
कैसा लगा आपको?
अच्छा लगा, फर्स्ट टाइम देखा ये सब।
हाँ, हम भी फर्स्ट टाइम ही आए थे. आप रामोजी फिल्म सिटी गए थे क्या?
नहीं, नहीं सर,
अच्छा, वो अंकल बोल रहे मतलब कि मतलब बहुत अच्छा है करके.
मुझे भी देखने जाना होगा।
हाँ, आपका नाम क्या?
फाल्गुनी।
फाल्गुनी. Okay, thank you. आणि काका आहेत ना, जाम हौशी आहेत. हा, एकदम जाम हौशी आहेत.
हाँ,
म्हणजे सगळ्यांचे फोटो बिटो काढणं वगैरे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मेमरी आपण साठवून ठेवायची, माणूस आज आहे तर उद्या नाही.
आयुष्य छोटा है.
हे बघा, अशा प्रकारचे सेट असतात इथे, सर्व कार्यक्रम होतात, रियालिटी शो वगैरे, आणि असे ऑडियन्सला बसण्यासाठी अशी सर्व जागा असते.
आज की शुरुआत हम करने जा रहे हैं हमारे बॉलीवुड हिस्ट्री के साथ. हम देखेंगे कि हमारा बॉलीवुड यहाँ तक कैसे पहुंचा और इनमें किन किन लोगों का योगदान रहा है, किन किन लोगों की मेहनत रही है. तो आप सब रेडी हो हमारे बॉलीवुड हिस्ट्री के लिए?
Welcome friends, आप सभी का स्वागत है सिनेमा की दुनिया बॉलीवुड पार्क में। सन 1895 में फ्रांस के रहने वाले दो भाई ऑगस्ट और लुइस लुमियर ब्रदर्स ने अपनी पहली फ्रेंच फिल्म दर्शाई थी। अगले ही वर्ष 1896 में लुमियर ब्रदर्स ने बॉम्बे, हमारे आज के मुंबई में पहली बार अपनी चलचित्र दर्शाई थी। शुरू में तो हमारी आम जनता इसे मायावी दानवी ताकत समझकर इससे भयभीत हो गई, पर जल्द ही जनता के दिलो दिमाग में सिनेमा के मनोरंजन का ऐसा जादू चढ़ा कि आज तक उतरने का नाम नहीं ले रहा है।
I am Dhundiraj Govind Phalke from India. I want to make a motion picture. Can you help?
Raja Harishchandra नाम की पहली मोशन फिल्म, जो राजा हरिश्चंद्र की जीवनी पर आधारित थी, संपूर्ण रूप से भारतीय क्रू और कलाकारों द्वारा निर्मित की गई। स्वरों की देवी लता मंगेशकर जी ने भी अपनी शुरुआत बतौर अभिनेत्री की थी और देखते ही देखते इस महान गायिका को नाइटिंगेल ऑफ इंडिया का खिताब प्राप्त हुआ।
खूबसूरत लड़की को इंग्लिश में क्या कहते हैं? नहीं, I love you कहते हैं।
हमारे जूनियर शाहरुख खान राजू रायकवाड़ जी का.
बघा शाहरुख खान. चलो सर, मिलते हैं. जाने अनजाने में आपसे बहुत कुछ सीखने मिला. हाँ, आपको ये अच्छा लगा ना डांस? बहुत अच्छा लगा, आपने बहुत एंजॉय किया वो. ठीक है, चलो चलो, अपनी गाड़ी इंतजार कर रही है. आता आमचा 11चा जो पूर्ण स्लॉट होता तो इथे लाईन लावून आहे आणि इथे आता ती गाडी येणार आहे. आणि या मित्राने आपल्याला पूर्ण गाईड केलं होतं. मित्र, नाव का तुझं?
Ambadas Jadhav.
Ambadas Jadhav. Okay, thank you.
Thank you Samus.
किती वर्ष तू इथे काम करतोयस?
आता 3 वर्ष झाली.
3 वर्ष आले. मस्त माहिती दिलीस. चला तर चला मित्रांनो, आता आपण या दादासाहेब फाळके चित्रनगरी म्हणजे मुंबई फिल्म सिटीमधनं बाहेर आलेलो आहे. सकाळी 11 वाजता आपली टूर झाली होती, सुरू झाली होती आणि ती आता 3 वाजलेले आहे. 3 वाजता आम्ही इथे बाहेर आलो आहे. खूप धमाल झाला, खूप सारे एक्सपिरियन्स मिळाले. म्हणजे आपल्याला जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते, हे तर मला आज जराशी म्हण मला आठवत होती. कारण कसं आपल्याला बघताना एक असते आणि इकडे दाखवत येत असतात. आणि शिवाय आतमध्ये खूप सारे वेगळे वेगळे म्हणजे डिपार्टमेंट होते, ते आपल्याला दाखवत होते. म्हणजे एक होतं ते इनडोअर, म्हणजे आपण बसच्या आतमधून ते आपल्याला दाखवण्यात होतं.
हा.
नंतर होते आउटडोअर, म्हणजे बाहेरचं लोकेशन, म्हणजे ते मंदिर वगैरे, कोर्ट वगैरे जे काय होतं त्या ठिकाणी आपल्याला बाहेर जाऊन दाखवत होतं. त्याच्यानंतर बॉलिवूड थीम पार्क बनवलं होतं, ते सुद्धा मस्त होतं. त्या ठिकाणी पण आपण जवळून सर्व शूटिंग वगैरे कसे असतात, काय असतात, कसे एडिटिंग असतात, कसे आवाज काढले जातात, ते छोट्या छोट्या गोष्टी पण याच्याद्वारे दाखवण्यात आल्या.
पाठीमागच्या माणसांची किती मेहनत असते ते पण कळलं.
हा, अजून एक महत्त्वाची गोष्ट या फिल्म सिटीला म्हणजे फिल्म इंडस्ट्रीला, म्हणजे जी मराठीमध्ये असू दे किंवा हिंदीमध्ये असू दे, ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, म्हणजे ते ॲक्टर्स असतील किंवा अभिनेते असतील किंवा बॅकग्राऊंडचे जे असतात, ज्यांची खरी जास्त मेहनत असते, गायक असतील, सगळ्या प्रकारचे असतात, त्या सर्वांना आपला सलाम आहे.
जास्त
कारण की त्यांच्यामुळेच आज आपली इंडस्ट्री आहे ती एवढ्या वरती आली. आणि इकडली जी टूर आहे ती आपल्या टूरमधनं आलं होतं, ती 999 रुपयाची टूर होती. तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे ते करू शकतात. एकदा एक्सपिरियन्ससाठी एकदम मस्त आहे, दुसऱ्या एक्सपिरियन्ससाठी येऊन का फायदा नाही, कारण ती कशी सेम टूरच असते.
छान आहे. हा,
पण खरंच मस्त होतं. आणि ते अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ते काका होते ना सोबत, ते एवढे एन्जॉय करत होते ना, म्हणजे भारी, एकदम भारी. त्यांना बघून पण मस्त जरा मला एकदम हा खूप काही काही त्यांच्याकडनं शिकायला मिळालं.
आयुष्य कसं जगायचं.
कसं प्रत्येक गोष्टी आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतोय. आता आमची बाईक पार्क केलेली आहे, तिथं बाईक घेऊन आता पुन्हा मला प्रभादेवीला जायचं आहे. 3 वाजल्यानं त्याच्यामुळे मला बाईक चालवायला पण आता कंटाळा आला आहे, पण काही ऑप्शन नाही. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.